तर ही बोलकी व्हिज्युअल आहेत, महाराष्ट्रातली ही दृश्य आहेत. देवेंद्र फडणवीस, रामदास आठवले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार ही सगळी मंडळी हास्य विनोदामध्ये रमलेली आहेत. खूप रिलॅक्सिंग बॉडी लँग्वेज आहे. काय त्यांच्या मनात चाललंय तिघांच्याही पुढची कॅल्क्युलेशन हे मात्र कळत नाही.
मला मला ना ज्ञानदा काही दिसत नाहीये, मला हे तिन्ही नेते दिसत नाहीये, त्यांच्या मागची फक्त मला खुर्ची दिसतीये आणि खुर्च्यांची अरेंजमेंट जी आहे ना ती पुढच्या काळात कशी असेल याच्याबद्दलचा अंदाज मी बांधतोय किंवा आपण सगळेजण बांधतोय. कारण आता ज्या पद्धतीने बघा ते विद्यमान मुख्यमंत्री आहेत, ते मध्यभागी आहेत, पण देवेंद्र फडणवीसांची खुर्ची नॉर्मली इकडे असायची, ती थोडीशी बरोबरीनं आलेली आपल्याला दिसतीये आणि दादांनी मात्र बरोबर आपली उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची कदाचित घेतलेली दिसतीये.
ते मध्यभागी आहेत,
हा गमतीचा भाग आहे.
अच्छा, उदय, हो, उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आणखी एक अपडेट म्हणजे येत्या सोमवारी किंवा मंगळवारीच शपथविधीची शक्यता आहे. शिवाजी पार्कात किंवा वानखेडे स्टेडियमवर हा शपथविधी पार पडू शकतो. उदय जाधव सोबत आहेत. उदय, काय अपडेट्स?
वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. त्या बैठकीमध्ये आजच्या संपूर्ण विजयाचा आढावा जो आहे तो घेतला जात आहे आणि एकूणच हा जो काही भव्य विजय जो आहे तो मिळालेला आहे, तो भव्य विजय मिळवल्यानंतर भव्य शपथविधी करण्यासंदर्भातली खास करून चर्चा सुरू असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मैदान किंवा वानखेडे स्टेडियम या दोघांपैकी एका मैदानावरती हा भव्य शपथविधी जो आहे महायुती सर-, सरकारचा, नव्या सरकारचा करण्याचं नियोजन जे आहे ते चाललं असल्याची माहिती मिळते आहे. अ, कोर कमिटीची बैठक होईल आणि त्यानंतर यावरती अधिकृत शिक्कामोर्तब होईल असं सांगण्यात येत आहे.
उदय, आणखी एक गोष्ट, या तीनही नेत्यांचं सेपरेट सेपरेट सेलिब्रेशन आपण सगळ्यांनी पाहिलं, पण वर्षावर जेव्हा हे तीनही नेते एकत्र आले, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे, तेव्हा पहिली रिॲक्शन काय होती तिघांची?
अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वात आधी वर्षा निवासस्थानी आले, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आले आणि त्यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आलेले आहेत. अ, वर्षा निवासस्थानावरील जो गणेश, अ, हॉल आहे, गणेश मंडप हॉल आहे, त्या हॉलमध्ये आता या सर्व नेत्यांची आणि इतर उपस्थित, अ, जे खासदार आहेत त्यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. एकमेकांना आलिंगन आलिंगन देत एक शुभेच्छा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत आणि एक मोठा विजय जो आहे तो मिळाल्याचं एक सेलिब्रेशन जे आहे ते इथे करण्यात आलेलं आहे. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं जल्लोषात स्वागत केलं, एकमेकांना मिठ्या मारल्या आणि एकमेकांना हार्दिक शुभेच्छाही दिल्या.
हो,
आता पुढची रणनीती संदर्भ ठरवण्यासंदर्भात पुढची चर्चा करण्यासंदर्भात त्यांनी त्यांना तिथे बोलवलेलं आहे आणि त्या संदर्भात आता बैठक जी आहे वर्षा निवासस्थानी सुरू असल्याची माहिती मिळते.
धन्यवाद उदय या सगळ्या अपडेट्सबद्दल. वेळोवेळी ताजी माहिती जाणून घेत राहू. आणि आपल्या दोन पाहुण्यांना खरं तर निघायचंय, त्यामुळे ब्रेक घेण्याआधी एक छोटी छोटी कमेंट. जर खरंच मंगळवारी शपथविधी होणार असेल, that means चेहरा ठरलेला आहे, कुणाकडे नेतृत्व जाणार? केशवजी?
मला असं वाटतं की ते तुम्हाला कळेल शेवटी, तो काही आता लपून राहणारी गोष्ट नाही.
लपून राहणारी गोष्ट नाही.
इव्हेंटची सगळी तयारी केलेली आहे. नवरा मुलगा कोण आहे ते कळणारच आहे आपल्याला. <laughs> तर बाकी तयारी करून घेऊ लग्नाची.
पण बाशिंग खूप जणांनी बांधले, प्रॉब्लेम आहे.
योग्य नवरा मुलगा समोर येईल, काळजी करू नका.
ठीक आहे,
शीतलताई?
नक्कीच मला असं वाटतं की महायुतीमध्ये आमच्या एकत्रितपणा आहेच, पण तरीही आमची आग्रहाची मागणी आहे की शिंदे साहेबांनाच परत मुख्यमंत्री म्हणून आम्हाला बघायला आवडेल. कारण खरोखर त्यांनी अडीच वर्षाचा त्यांचा जर तुम्ही प्रवास बघितलात तर त्यांचा जो प्रवास होता अतिशय सगळ्या गडबडीतून त्यांचा प्रवास हा पुढे आला होता. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळे आमची इच्छा आहे की माननीय मुख्यमंत्री म्हणून परत शिंदे साहेबांनी यावे. पण शेवटी ते घेतील तो निर्णय, ते बांधतील ते तोरण, ते सांगतील ते धोरण, हे आम्ही ठरवलेलं आहे.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि अभिनंदन तुमचं. बाकी टीका टिप्पणी होत राहील, आरोप प्रत्यारोप होत राहील, पण आज तुम्ही विजयश्री खेचून आणलेली आहे या सगळ्यातनं. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा.
मला बहुमतासाठी फक्त अकरा जागा पाहिजेत.
हो.
हो हो. आणि त्यामुळे ते आता फक्त डिप्लोमॅटिक म्हणतायत की आम्ही ठरवू वगैरे चर्चा करून.
अच्छा, देवेंद्र फडणवीस बाहेर आलेत, माध्यमांशी बोलतात का बघावं लागेल. मगाशी त्यांनी आधीच एक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आता मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी तीनही नेत्यांची काही वेळापूर्वीच भेट झाली.
पण लक्षात घेतलं का कॅमेरे कसे शिफ्ट होतात लगेच, म्हणजे <laughs> हे पण खूप सिम्बॉलिक असतं. सेंटर पॉइंटला महाराष्ट्राच्या राजकारणाच्या काल रात्रीपासूनच अचानकपणे सागर निवासस्थान आलं आणि त्यानंतर आजच्या या निकालाने तर हे
सागर निवासस्थानी पंकजा मुंडे बोलतात. अच्छा, I think एकत्र सेलिब्रेशनसाठी हे सगळेजण जात आहेत.
पार्टी कार्यालय
हा, पक्ष कार्यालयामध्ये जात आहेत, मुख्यमंत्री सुद्धा आहेत.
पार्टी कार्यालय
अच्छा, सेलिब्रेशन तुमचं एकत्र होणार आहे का? महायुतीचं एकत्र सेलिब्रेशन आहे?
जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टी
सध्या वर्षावर चालू आहे, सध्या वर्षावर सुरू आहे सेलिब्रेशन.
कदाचित पत्रकार परिषद पण होऊ शकते, पत्रकार परिषद
बरोबर. आणि तीनही नेते एकत्रित एक पत्रकार परिषद घेऊ शकतात.
मग विजय जर कशामुळे
असंही होऊ शकतं की याच पत्रकार परिषदेनंतर राज्याला पुढचे मुख्यमंत्री कोण त्यांचं नाव सुद्धा समजू शकतं, कारण सव्वीस तारीख म्हणजे सव्वीस तारखेच्या आधी विधानसभा स्थापन होणं, सरकार स्थापन होणं नियमानुसार गरजेचं आहे. थोड्या टेक्निकॅलिटीज आहेत त्याच्यामध्ये, पण जर पूर्ण बहुमत मिळालेलं आहे तर कसली वाट न पाहता लवकरात लवकर पुढच्या घडामोडी घडतील अशी आपण आशा करूया.
निश्चितच. आणि दुसरी एक बाजू, आपण सत्ताधाऱ्यांबद्दल कायम बोलतोय, पण राज्यात पहिल्यांदा अशी परिस्थिती झाली की विरोधी पक्ष नेता कोणी असणार नाहीये. कारण विरोधी पक्ष नेता असण्यासाठी जे संख्याबळ असावं लागतं एक दशांश म्हणजे तीस जागा,
एकोणतीस एकोणतीस
एकोणतीस एकोणतीस
एकोणतीस जागा, तर त्या एकोणतीस जागांचं संख्याबळ सुद्धा विरोधकांकडे नाहीये.
एकोणतीस जागा.
तर विरोधकांसाठी निश्चितपणे चॅलेंजिंग गोष्ट आहे. खरं तर म्हणजे त्यांना टोचून वगैरे नाही, पण निश्चितपणे त्यांचे जे स्वप्न होती सगळी, त्या स्वप्नांवरती या आकड्यांनी अक्षरशः बुलडोजर फिरवलेला आहे आणि खूप चॅलेंजिंग बाब त्यांच्यासाठी भविष्यात असणार आहे.
आणि ही एकत्रित पत्रकार परिषद आहे, महायुतीची एकत्रित पत्रकार परिषद.
तिघांची एकत्र
हे वर्षावरचा हॉल आहे जिथं बैठका वगैरे होत असतात आणि
हो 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 आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देणारी, बऱ्याच नव्या गोष्टींचा खुलासा करणारी, मे बी दिवसभरातल्या काही ब्रेकिंग न्यूज देणारी पत्रकार परिषद असेल. महायुतीचा मोठा विजय राज्यातला आणि हा विजय खेचून आणला या तीन नेत्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी. त्यामुळे आजचा दिवस सेलिब्रेशनचा दिवस आहे. पण महाविकास आघाडीसाठी खूपच अनपेक्षित निकाल, खास करून लोकसभेच्या निकालानंतर जी महाविकास आघाडी घौडदौड त्याची सुरू झालेली होती लोकसभेतली, परंतु आत्ता विधानसभेच्या निवडणुकीत मात्र अक्षरशः सुपडा साफ झाला आणि खास करून काँग्रेसचा दिग्गजांना पराभवाची धूळ चाखावी लागली आहे. पेढा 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 भरवतात सगळेजण एकमेकांना.
ब्रेकिंग न्यूज असेल ठीक आहे, हार्ट ब्रेकिंग नसू नये म्हणजे अशी सगळ्यांची अपेक्षा असू शकते. लोकसभा निवडणुकीनंतर जो दारुण पराभव महाराष्ट्रात झालेला होता त्या पराभवाच्या नंतर हे सरकार येणार या असं कोणी स्टेटमेंट जरी केलं असतं तर कदाचित कोणाचा विश्वास बसला नसता. जवळपास एकशे बावन्न विधानसभा मतदारसंघामध्ये
त्यावेळी युती आघाडीवर होती
एकशे बावन्न महाविकास आघाडी, एकशे बावन्न विधानसभा मतदारसंघात आघाडीवर होती, एकशे बावीस मध्ये तुम्ही होतात, महायुती होती.
एकशे बावीस आणि एकशे बावीस vidhansabha महायुती होती, त्या दुप्पट जागा आता एक्झॅक्टली मिळालेल्या जवळपास.
हा, कारण हा स्विंग जो आहे साधारणपणे लोकसभा निवडणुकीच्या नंतर विधानसभेत इतका मोठा स्विंग कधी झालेला नाही आजवर. त्यामुळे हे अनपेक्षित, जसं निवडणूक अभूतपूर्व होती तसा निकाल सुद्धा अभूतपूर्व आहे. मला वाटतं ह्या तिघांना पण पहिला प्रश्न हेच विचारतील पत्रकार की मुख्यमंत्री कोण? <laughs> कारण महाराष्ट्राला आता उत्सुकता, सगळं सगळे आकडेच चित्र स्पष्ट झाले.
उत्सुकता तेवढीच आहे का एका मुद्द्याची.
हा,
खरं आहे,
म्हणजे
शांतता प्रस्थापित झाली.
आपण बोलायचं.
होते ते काय विशेष ठेवला नाही कोणी कोणाने.
माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्रजी, प्रफुल्लभाई रामदास आठवले साहेब, पियुष गोयल साहेब, चंद्रशेखर बावनकुळेजी, नीलमताई गोरे, सर्व महायुतीचे सन्माननीय उपस्थित असणारे मान्यवर नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो, आपण काल आज सकाळी काउंटिंग सुरू होईपर्यंत प्रत्येकजण आपापले परीनं अंदाज व्यक्त करत होते. काल तर मी स्वतः वेगवेगळ्या चॅनलला बघत होतो, म्हणजे आम्ही तिघं कशातच नसल्यातच जमा होतो. बाकीच्यांच्या गाड्या फिरवणं, ड्रायव्हिंग करणं, इकडं जाणं तिकडं जाणं, इतकं काही सुरू होतं की आम्ही पहिल्यांदा पावणे दोनशेच्या पुढं जाऊ आम्हाला वाटत होतं. कालचं सगळं बघितल्यानंतर आम्हाला वाटायला लागलं की आपण कुठंतरी खाली जातोय का काय. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने विकासाकडे बघून महायुतीला प्रचंड अशा प्रकारचं जे यश प्राप्त करून दिलंय त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं महायुतीच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो. सगळेच कार्यकर्ते राबले, उमेदवार राबले, सगळे सहकारी घटक पक्षाचे, मित्र पक्षांचे सगळे आमचे सहकारी त्याच्यामध्ये स्वतःला झोकून दिलं आणि सगळ्यांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे असं समजून त्या ठिकाणी कामाला लागले. आमच्या ज्या योजना होत्या योजनांच्याबद्दल बरेच थोडीशी चेष्टा मस्करी करण्यात आली, आम आम्हाला त्याच्यामध्ये दोष देण्यात आला, आमची थोडंसं टीका टिप्पणी करण्यात आली की राज्य कंगाल केलं, अमुक झालं तमुक झालं. परंतु नंतर त्यांचे जाहीरनामे बाहेर आल्यानंतर आम्हाला ते दिसलं की हे काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, कुठलाही हिशोब हिशोब न ठेवता अशा प्रकारचे जाहीरनामे बाहेर आले आणि आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं. आम्ही मुळात काय केलं, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला मोठं अपयश आलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आम्हाला तिघांनाही वाटलं नव्हतं की बाबा अशा प्रकारचं आपल्याला अपयश मिळेल, परंतु ते मिळालं, आम्ही ते मान्य केलं. त्याच्यातून आम्ही पुन्हा सावरण्याचा प्रयत्न केला. अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या. त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले. हे एक माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात. आणि उलट आमच्यावर आता जबाबदारी वाढलेली आहे, कारण एवढ्या प्रचंड बहुमताने, म्हणजे मी तर जसा राजकारणात आलोय तसं दोनशे बावीस आणि दोनशे पंचवीस महायुतीला किंवा कुठल्याही आघाडीला महाराष्ट्रामध्ये तरी कधी असं यश मिळालेलं माझ्या तरी पाहण्यात नाही, माझ्या तरी ऐकवत नाही. कदाचित पूर्वीचा काळ वेगळा काँग्रेसचा असेल त्यावेळेस कधी झालं असलं तर माहिती नाही, परंतु बाकीचे विरोधक नगण्य होते त्यावेळेसची गोष्ट. परंतु अलीकडच्या काळामध्ये जसं आम्हाला समजतंय तसं तर एवढं प्रचंड यश हे पहिल्यांदाच मिळालेलं यशाने आम्ही हुरळून पण जाणार नाही आणि आम्ही अतिशय जमिनीवर पाय ठेवून आता म्हणजे जसे जसे ते आकडे आम्हाला दिसत होते तसे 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 फायनान्सच्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येत होत्या. मी देवेंद्रजींना पण फोन केला, तेव्हा म्हटलं देवेंद्रजी खूप काही काम करावं लागेल. एकनाथरावजींना पण तसं सांगितलं की फार आर्थिक शिस्त आपल्याला त्याच्यामध्ये आणावी लागेल आणि आम्ही आणू, त्याच्यात आम्हाला हे नवीन नाही आहे, आम्ही सगळे अनुभवी माणसं, आम्हाला त्याच्यामध्ये कुठली काही अडचण नाही. आणि शिवाय आमच्या पाठीशी केंद्र सरकार आहे, तो आम्हाला खूप मोठा एक आधार आहे, एक आमच्या पाठीशी एक मोठा भक्कम अशा प्रकारचा भरोसा आहे. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, आता विरोधक टीका करतात की बाबा बॅलेट पेपरनी घ्यायला पाहिजे होतं, मग बॅलेट पेपरने लोकसभेला पण घ्यायला पाहिजे होतं. लोकसभेचा निकाल लागला की तो बरोबर आणि इथला निकाल लागला की मग बॅलेट पेपर यायला पाहिजे, मग मशीन काय ई व्ही एम बरोबर नाही, असं नाही चालत. आता झारखंड पण आमच्या हातनं गेलंच ना, आम्ही कुठं काय म्हणतो, ठीक आहे, त्या जनतेने कौल दिलेला आहे तशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा आपले जे सहा रिजन आहेत ना, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, अशा सगळ्या वेगवेगळ्या रिजनमध्ये, नाशिक, सगळीकडेच तुम्ही बघितलं तर सगळीकडे महायुती जोरात चालली. असं कुठं नाही की मागच्या वेळेस कसं झालं, आम्हाला झटका दिला तो मराठवाड्याने दिला, आमची एकच जागा त्यावेळेस भुमरे साहेबांची आली संभाजीनगर सिटीतली, बाकीकडे सगळीकडे आम्हाला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि तसं ह्यावेळेस झालं नाही. तुम्ही जर अंदाज घेतला तर सगळीकडेच चांगल्या प्रकारे महायुतीला यश मिळालं. काही जागा गेल्या त्या फार थोड्या मतांनी त्या बाबतीमध्ये गेलेले आहेत, असंही चित्र. आणि मीडियावाल्यांनो, मला एक तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पण आहे, प्रिंट पण मीडिया आहे, मला एक कळत नाही, तुम्ही खऱ्या बातम्या देत चला ना, जे खऱ्या देत नाही त्यांना मला म्हणायचं आहे, तुम्ही बाकी सगळे खऱ्या बातम्या देतात त्याच्याबद्दल दुमत नाही. पण मी टी व्ही चालू केलं आणि अजित पवार पोस्टल बॅलेटमध्येच मागं, मी विचारतोय तिथं फोन करून, ते म्हणले नाही दादा आपण पुढं आहे.
आता माझं लीड एक लाख दोन हजाराचं मताधिक्य मी मिळवलंय आणि खुशाल तुम्ही दाखवताय अजित पवार मागं, अजित पवार मागं. मग काही जण म्हणलं का रे असे दाखवतायत, टी आर पी त्याच्याशिवाय वाढत नाही. अरे तुमच्या टी आर पीला आम्हाला का मातीत घालताय, आमची का बदनामी करताय? त्याच्यामध्ये मी नंतर पुन्हा अधिकाऱ्यांच्याकडनं माहिती घेतली की नक्की पोस्टल बॅलेट किती झाले. पोस्टल बॅलेटमध्ये पण आम्ही पुढं होतो आणि रेग्युलर मतदानामध्ये पण पुढं होतो. सांगायचं तात्पर्य की बाबा तुमच्यावर सगळ्या चॅनलवर जनतेचा एवढा विश्वास आहे, म्हणजे विश्वास नाही ते सकाळच्या नऊ वाजताच्या भोंग्यावर विश्वास नाही, पण बाकीच्यांवर फार विश्वास आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की खऱ्या बातम्या दिल्या तर काही वाईट होणार नाही, पण खूप चांगलं यश मिळालं. अजून पण काही काउंटिंग चालू आहे, काही ठिकाणी रिकाउंटिंग मागितलेलं आहे, ठीक आहे, तो त्यांचा प्रत्येकाचा अधिकार आहे, पण खरोखरीच सगळ्याच राज्यातली जबाबदारी आम्हा महायुतीवर वाढलेली आहे आणि त्या उलट आम्हाला अधिक जास्त बारकाईनं इथून पुढं काम करावं लागणार आहे, कारण एवढं दैदिप्यमान यश ह्या सगळ्यांनी मिळवून दिलेलं आहे आणि जनतेचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. म्हणजे काय आता त्यांच्याकरता म्हणजे त्यांच्या ऋणातच आम्ही राहू इच्छितो आणि पाच वर्ष अक्षरशः अतिशय एकोप्याने ही युती शेवटपर्यंत कशा पद्धतीनं काम करेल आणि जनतेने टाकलेल्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तडा जाऊन दिला जाणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता जसं आम्ही विकास हा केंद्रबिंदू मानून पुढं गेलो तशाच पद्धतीचं काम हे इथून पुढच्या काळामध्ये देखील महायुतीच्या वतीनं त्या ठिकाणी चालेल अशा प्रकारची खात्री मी आपल्या पत्रकार मित्रांना पण देतो आणि आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला देतो. पुन्हा एकदा मतदार बंधू भगिनींचं, सर्वांचं, मीडियाचं, इलेक्ट्रॉनिक प्रिंट, सर्व सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, मनापासून धन्यवाद देतो.